गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार, शुभ सकाळ. मी विकास राऊत, sapale angular या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. आज बेट फिशिंगसाठी निघालो आणि माझ्यासोबत आमच्या गावातले बाबा आहेत. बाबा, भरपूर दिवसापासून आमचा प्लॅन चालू होता.
आज निघालो.
आज कुठेतरी आमचा मुहूर्त, आमचा म्हणजे काळ वेळ जुळला आणि आज निघालो आम्ही. बेट फिशिंगच करणार आहोत. बाबांचा एक्सपिरियन्स खूप छान आहे बेट फिशिंगमध्ये. पाहूया बेट फिशिंगला काय लागतं काय नाही. चॅनलमध्ये असंच कंटिन्यू राहा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुमच्या तुमचं जे प्रेम आहे माझ्या चॅनलवर ते असंच भरभरून राहून देत आणि व्हिडिओमध्ये तुम्ही असंच कंटिन्यू राहा. लाईक अँड शेअर करा. बघूया आपण आपल्याला काय भेटतं. आपण जाऊया स्पॉटला. मित्रांनो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपण स्पॉटला पोचलोय. दरवर्षी ह्या स्पॉटला येतो आम्ही. इथे खरवटच पकडतो. आता दरवर्षी आम्ही खरवटच पकडतो म्हणजे. आणि ह्या साईडला पण हा स्पॉट आहे, मस्त आहे. बघूया बाबा आपल्याला काय लागण्याचे चान्सेस.
हो. हा बघ बघ आता घेतले, नाश्ता करतात आम्ही.
आता आम्ही नाश्ता करतोय. फ्रेंड्स, नाश्ता करून झालाय. बाबा पाणी पित आहेत. मी तर पटापट खाल्ला आणि रॉड पण रेडी केला. रॉड काय रेडी करायचा नव्हता, फक्त खोलून जॉईंट केला. हा टू सेक्शन रॉड आहे आणि तंगुस तर त्याला बांधलेलाच होता. हा बघा, घरातूनच बांधून आणलेला. आणि छोटी गल आहे. बेटसाठी आम्ही कोलबी आणली आहे खाडीची विकत. बाबा कोलबी दाखवा यांना.
कुठे याच्यामध्ये इकडे.
मित्रांनो, फिशिंगला सुरुवात केली आहे. बाबा समोर आहेत, जागा बघतायत व्यवस्थित बसून फिशिंग करायला. इथून उतरले ते खाली. आपण पण आता सुरुवात करतोय. कोलबी घेतली आपण. बघूया काय आपल्याला कॅच होतं ते. बाबांनी पूर्वीची टेक्निक, एक काठी आणि त्याला तंगूस बांधलं.
पूर्वीची टेक्निक वापरतायत बाबा. आपण पण गल टाकूया बाबांसोबतच इथे ह्या साईडला. बघू काय लागतंय का आपल्याला पण. मित्रांनो, फर्स्ट कॅच झाला. बराच वेळ काय हुकअप होत नव्हतं. छोटे छोटी मच्छी आहे, हुकअप होत नव्हती. एक छोट्या साईजचा खरवट हुकअप झाला. ते बघा, बाबा सुद्धा तिकडे ट्रायल करतात. बोनी तर झाली आपली. बघूया आता अजून पुढे काय रिपोर्ट मिळतोय का. मित्रांनो, सेकंड कॅच आहे ही. बघा बघा, बाबांना पण मासा लागला. बाबा दाखवा. हे बघा, बाबांना पण एक छोटा खरवट लागलाय. बाबांची पण बोनी झाली. एक नंबर.
मित्रांनो, खरवटची साईज व्यवस्थित लागली आहे आणि हा मी डायरेक्ट बाहेरच उडवला झाडीत, पाहू शकता. हा बघा, मस्त साईज लागली आहे. आपण त्याला अनहुक करू आणि दाखवतो तुम्हाला.
D J Avi, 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 Avi.
मित्रांनो, इथे जाळी टाकली आहे. काय चिंबोरी, इथे जाळी मांडली आहे. आम्हाला मासे लागायचे बंद झालेत आणि मासे बरेचसे जाळीमध्ये अडकलेत. तुम्हाला दाखवतो, थांबा पुढे नेऊन. ह्या साईडला ना जाळी आहे ही पूर्ण बारीक बारीक, बघा कॅमेरा दिसते की नाही माहिती नाही, पण इथे जाळी टाकली आहे. इथे जाळीला मासे अटकलेत.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पकडलेले मासे तुम्हाला आता दाखवतो. घरी जायची वेळ झालेली होती, आम्ही घरी जायला निघालो. तर आम्ही भरती लागल्यावर परतीच्या वाटेला निघालो. बघा आम्ही पकडलेले मासे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.